जय भीम. मी नवनाथजी कांबळे, शिरूर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष, आठवले गट. आज या ठिकाणी आमचे परममित्र भाषेबा सन्माननीय सर्जेराव वाघमारे साहेब यांच्या विजयस्तंभाचे ते अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी रणस्तंभ तर डायरेक्ट मंत्रालय अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी हा मोर्चा निघालेला आहे. का तर मित्रांनो, या रणस्तंभाला दोन हजार आठ वर्ष पूर्ण झालेले आहे, दोनशे आठ वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि मागल्या काळामध्ये त्या स्तंभाला वीज पडल्यानंतर मिलिटरीच्या माध्यमातून त्या स्तंभाची डागडूग केली होती, पण ती डागडुजी तात्पुरती स्वरूपात जाय झालेली आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या भल्या पावसामध्ये त्या स्तंभामध्ये पाणी जिरून पाणी अवांतर कारंजासारखं उडायला लागल्यानंतर की ते संपूर्ण घातक झालं की उद्या या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या आत्ता येणाऱ्या एक जानेवारीच्याच कार्यक्रमाला इथं पाच पंचवीस लाख भीमसैनिक वंदना देण्याकरता येतात. आणि उद्या जर या स्तंभाचं जर घातक झालं तर त्यामध्ये ज्या जीव जाण्याची सुद्धा आमच्या भीमसैनिकांची ही ती घटना घडू शकते. म्हणून या ठिकाणी सर्जेराव वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली हजारोच्या संख्येने संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून सर्व पक्षीय, इथं पक्षीय म्हणजे फक्त निळं वादळ भीमसैनिक म्हणूनच या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी आज या भीम रणस्तंभाच्या मोर्चाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेलो. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये हा रणस्तंभाचा मोर्चा नि इथून चालू होणार आणि त्या ठिकाणी पुणे या ठिकाणी मुक्काम होणार. पायी दु पायी धापा ठिकाणी मुक्काम करून आम्ही देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी जाऊन आमच्या मागण्याचं त्या ठिकाणी निवेदन देणार आहे. का तर आत्ता या ठिकाणी कलेक्टरबाईंनी आमच्या संग चर्चा केली, निवेदनाच्या मागण्यातून म्हणले आम्ही मुंबईला मंत्रालयात ते पाठवतो, पण या ठिकाणी जवळजवळ पंधरा दिवस झाले आमच्या या कार्यक्रमाचं नियोजन झाले, मंत्र्यांना पत्र दिले. अजितदादांनी गेल्या टायमाला दोन वर्षापूर्वी शंभर करोड रुपयाची नुसतीच घोषणा करून गेले, पण त्या घोषणाचा अजून पत्र एक रुपया आमच्या समाजाला प्राप्त झालेला नाही. मग नुसत्या पोकळ आश्वासनाला हा समाज भीक घालणार नाही. त्यामुळं आता नईलाजानी आमचं सर्वांचं हा विजयस्तंभ म्हणजे आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना स्फूर्ती देणारा हा स्तंभ आहे, त्याच्यामधूनच आम्ही प्रेरणा घेतोय आणि त्यामुळंच आज आम्ही एवढ्या हजारोच्या संख्येने माता भगिनी आणि पुरुष मंडळी सर्व भीम वादळ या ठिकाणी मुंबईला निघालेलो आहे. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आमच्या ह्या बातम्याला आणि ह्या मोर्चाला आपण नक्कीच प्राधान्य देऊन ही देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या पोथर ताबडतोब तुम्ही जर आमचा मेसेज पाठवला तर तुमचे चॅनलचे वाल्यांचे आम्ही अंतःकरणापासून संपूर्ण भीमसैनिक तुमचं शतशः उपकार राहू, तुमच्या ऋणात राहू, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जय भीम, धन्यवाद.